या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा अडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहरातून. येवल्यात माहेश्वरी युवा संघटनतर्फे माहेश्वरी प्रीमियर लीगचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी महेश नवमीनिमित्त येवला शहरातील माहेश्वरी युवा संघटन यांच्या वतीनं बदापूर रोड येथील क्रिकेट क्लब या ठिकाणी माहेश्वरी प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले होते. येवला शहरात व परिसरात माहेश्वरी समाजाची संख्या ही मोठ्या प्रमाणात असून खेळाच्या माध्यमातून एकत्र येण्यासाठी तसेच दैनंदिन व्यापारातून ताणतणावमुक्त होण्यासाठी दरवर्षी या क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. यंदाचे स्पर्धेचे हे दुसरे वर्ष असून IPLच्या धर्तीवर हे सर्व सामने खेळले जाणार आहे. या स्पर्धा पाहण्यासाठी संपूर्ण माहेश्वरी समाजातील महिला व आबालवृद्ध मोठ्या संख्येने उपस्थित असतात. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
जय उमा महेश. माहेश्वरी समाजाचा उत्पत्तीचा जो दिवस आहे तो महेश नवमी आहे. या महेश नवमीच्या निमित्ताने येवला तालुका माहेश्वरी सभा, येवला तालुका युवा संघटनतर्फे मागील वर्षापासून क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जात आहे. या क्रिकेट स्पर्धा हे निमित्त आहे, पण त्या निमित्ताने सर्व समाज एकत्र येतो, विचाराची देवाणघेवाण होते, अडीअडचणी ज्या आहेत त्याचं शेअरिंग केलं जातं आणि पुढे कसं जाता येईल, त्यातून काय काय मार्ग मिळू शकतो या सर्वांचं मंथन होतं. म्हणून ह्या सर्व स्पर्धेचं आयोजन केलं गेलेलं आहे. दैनंदिन आपण तर समजा व्यापारामध्ये हा समाज मोठ्या प्रमाणात आहे, परंतु त्यातून बाहेर येऊन सर्व समाज संघटितपणे कसं काम करता येईल, तरुणामध्ये उत्साह कसा संचारला जाईल, याकरता हे नियोजन केले गेलं आहे. यावर्षी हे दुसरं वर्ष आहे. पुढील वर्षापासून मुलींना सुद्धा यात सहभाग करून घेण्याचं नियोजन केलेलं आहे.
जय महेश. मी डॉक्टर आदित्य उमेश अट्टल. आमच्या माहेश्वरी येवला समाज तर्फे तसेच माहेश्वरी युवा संघटन येवलातर्फे आयोजित करण्यात आलेल्या येवला माहेश्वरी प्रीमियर लीग 2 सीझन 2 यामध्ये आम्ही जवळपास वय वर्ष 9 ते वय वर्ष 57 या वयोगटातील जवळपास 63 ते 64 खेळाडू मध्ये 8 टीमा डिवाईड करून जवळपास 12 सामने आणि 2 सेमीफायनल, एक फायनल असे पकडून टोटली 15 सामने अरेंज केले आहेत. याचा एक उद्दिष्ट म्हणजे असं आहे की सर्वजण, सर्व वयोगटातील बांधवांनी एकत्र यावे, जेणेकरून युनिटी वाढेल, तसेच खेळाच्या जागी खेळ, फिटनेसच्या जागी फिटनेस एक तयार होते, असं आमचा सर्वांचा एक उद्दिष्ट आहे. यामार्फत आम्ही आजपासून आता YMPL 2 season 2ची 3 दिवसाची सुरुवात करीत आहोत. फायनल आमची 26 मे रोजी संध्याकाळी 7 वाजता चालू होईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण: अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला. संपर्क.